नमस्कार शेतकरी भावांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो एकदम भारी खुशखबर. होय, आज प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आणणारी बातमी आहे. कर्जमाफी आणि पीएम किसान योजनेचा हप्ता दोन्ही बाबत एकाच दिवशी आलेला सर्वात मोठा निर्णय. शेतकरी भाऊ, आज राज्यभरात आनंदाचं वातावरण आहे, कारण आजपासून पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होऊ लागलाय. होय, 2000 रुपयांचा हप्ता सुरू झालाय आणि सोबतच नमो शेतकरी योजनेचाही हप्ता सुरू झालाय. म्हणजे एकूण 4000 रुपये तुमच्या खात्यात येऊ लागली आहेत. एकदम धमाका अपडेट आहे ही. आणि आता दुसरी मोठी बातमी, कर्जमाफीबाबत सरकारकडून थेट अपडेट आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलंय, आम्ही कर्जमाफी नाकारलेली नाहीये. म्हणजेच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच आहे, पण योग्य वेळी. त्यांनी पुढे सांगितलंय की कर्जमाफीसाठी एक खास समिती स्थापन करण्यात आलेली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची आणि कोणाला नाही हे संपूर्ण कामकाज ही समिती पाहत आहे. आणि अजित पवार साहेबांनी स्वतः या फाईल्स तपासल्याचंही सांगितले आहे. पुढे अजून एक दिलासा देणारी बातमी. गेल्या महिन्यात पावसामुळे आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने तब्बल 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं आहे. म्हणजे नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे. आता थोडं हवामानाबद्दल. हवामान विभागानुसार पुढील 7 दिवस म्हणजे 31 ऑक्टोबरपर्यंत मुंबई, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि खानदेशात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. दिवाळी संपली तरी पाऊस अजूनही दम टाकतोय. म्हणून शेतकरी भावांनो, जपून काम करा आणि तयार राहा. आता पुन्हा परत येऊया त्या सगळ्यात गोड बातमीकडे, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याकडे. मीडिया रिपोर्टनुसार सरकार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पैसे जमा करण्याची तयारी केली आहे. म्हणजेच 5 नोव्हेंबरपर्यंत पीएम किसानचा 2000 रुपयांचा हप्ता मिळू शकतो. दरम्यान बिहारमध्ये निवडणुका 6 ते 11 नोव्हेंबर दरम्यान होणार आहेत, म्हणून निवडणुकीच्या आधीच पीएम किसानचा हप्ता दिला जाईल अशी शक्यता प्रबळ आहे. म्हणजेच अगदी स्पष्ट, 5 नोव्हेंबर पूर्वीच तुमच्या खात्यात हप्ता येईल. पण थांबा जरा, हप्ता सगळ्यांना मिळणार नाही. ज्यांची केवायसी पूर्ण झाली आहे त्यांनाच हप्ता मिळणार आहे. आणि आधार कार्ड बँकेशी लिंक असणं पण आवश्यक आहे. म्हणून अजून केवायसी बाकी असेल तर लवकर करा, नाहीतर हप्ता थांबवला जाईल. तर शेतकरी भावांनो, एकूण सारांश: कर्जमाफी नाकारलेली नाही, योग्य वेळी होणारच. 3172 कोटींचं पॅकेज सरकारने आधीच जाहीर केलं आहे. 5वा नोव्हेंबरपर्यंत मध्यम पावसाची शक्यता आहे आणि 5 नोव्हेंबरपर्यंत पीएम किसानचा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्यानंतर मिळणार आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच ताज्या, खरी आणि कामाची माहिती तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. धन्यवाद. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.